नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी इतिहासावरती आणि इतिहासाचं पाचवं प्रकरण प्रसारमाध्यमे आणि इतिहास याचा स्वाध्याय आज आपण बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, पहिल्यातला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यातला पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र टिंबटिंब यांनी सुरू केले. तीन ऑप्शन आहे, अ जेम्स ऑगस्टस हिकी, दुसरा सर जॉन मार्शल, तिसरा ॲलन ह्यूम. तर जेम्स ऑगस्टस हिकी हे बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, दूरदर्शन हे टिंबटिंब माध्यम आहे. अ दृक, ब श्राव्य, क दृकश्राव्य. तर याच्यामधलं दृकश्राव्य हे उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे, प्रश्न क्रमांक पहिल्यातला ब, पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. प्रभाकर आचार्य प्र. के. अत्रे, त्यानंतर दर्पण Balshastri Jambhekar, दीनबंधू कृष्णराव भालेकर, केसरी बाळ गंगाधर टिळक. तर प्रभाकर आचार्य प्र. के. अत्रे ही जोडी चुकीची आहे आणि हे उत्तर आपल्याला लिहायचं आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे, टिपा लिहा. पुढचा प्रश्न, यातला पहिला प्रश्न, वर्तमानपत्रांचे स्वातंत्र्य संग्रामातील कार्य. उत्तर, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात वर्तमानपत्रांनी पुढील कार्य केले. 1. लोकजागृती व लोकशिक्षण केले. भारतीय संस्कृतीची व इतिहासाची थोरवी वर्णन केले. 2. सामाजिक, धार्मिक व राजकीय चळवळींना पाठिंबा देऊन साम्राज्यवादी धोरणांना विरोध केला. 3. पाश्चात्य विद्या व शिक्षण जनतेपर्यंत पोहोचवून समाज प्रबोधनाचे काम केले. 4. तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडली. 5. त्याचबरोबर समाजसुधारक नेते व संघटना यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले. पुढचा प्रश्न आहे, प्रसारमाध्यमांची आवश्यकता. उत्तर, प्रसारमाध्यमांची पुढील कारणांसाठी आवश्यकता असते. 1. प्रसारमाध्यमांमुळे जग अधिक जवळ आले आहे, कारण त्यामुळे माहिती क्षणार्धात जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचते. माहितीचा मुक्त प्रवाह समाजात पोहोचवण्यासाठी प्रसारमाध्यमांचीच गरज असते. 2. प्रसारमाध्यमांमुळे लोकांना घटना प्रत्यक्ष पाहायला मिळतात, माहितीची देवाणघेवाण होते, अद्ययावत ज्ञानाचा प्रसार होतो. 3. प्रसारमाध्यमांद्वारे मनोरंजन होते, तसेच शैक्षणिक व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली माहिती ग्रामीण व दुर्गम भागांपर्यंत पोहोचवली जाते. 4. प्रसारमाध्यमांमुळे लोकशाही अधिक सुदृढ होण्यास मदत होते, म्हणून प्रसारमाध्यमे फार महत्त्वपूर्ण आहेत. पुढचा प्रश्न आहे, प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. पहिला, मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक माध्यमे आणि नवमाध्यमे या माध्यमांशी संबंधित अनेक व्यावसायिक क्षेत्रे आहेत. यातला पहिला मुद्दा आहे, वृत्तपत्रात अग्रलेख, विविध सदरे, लेख लिहिणारे लेखक, संपादक हवे असतात. दुसरा, बातम्या जमा करणारे वार्ताहर हवे असतात, तंत्रज्ञ या सगळ्यांची गरज हवी असते. तिसरा मुद्दा, इलेक्ट्रॉनिक माध्यमातही कार्यक्रम सादर करणारे कलाकार, तज्ज्ञ, तंत्रज्ञ, निवेदक इत्यादींची गरज असते. चौथा मुद्दा, या सर्व माध्यमातून सादर केले जाणारे लेख, कार्यक्रम, चर्चा या इतिहासाशी संबंधित असल्यास इतिहास तज्ज्ञांचीही गरज असते. पुढे आपल्याकडे तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. यातला पहिला मुद्दा आहे, प्रसारमाध्यमांद्वारे आपल्यासमोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेल असे नसते. ही माहिती देणाऱ्या प्रसारमाध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक स्थिती अशा अनेक बाजू विचारात घेणे आवश्यक असते. 3. प्रसारमाध्यमांचे पूर्वग्रह, दृष्टिकोन हेही त्या माहितीत दडलेले असतात. 4. जर्मनीतील स्टर्न साप्ताहिकाने हिटलरने लिहिलेल्या रोजनिशा प्रसिद्ध केल्या. पुढे ती हस्तलिखिते बनावट असल्याचे सिद्ध झाले. म्हणून प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. दुसरा प्रश्न आहे, वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. उत्तर. 1. एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना वर्तमानपत्रांना तिचा भूतकाळ शोधावाच लागतो. 2. दिनविशेषासारखी सदरे देतानाही पूर्वीच्या घटना माहिती करून घ्याव्या लागतात. 3. वर्तमानपत्रात काही सदरे अशी असतात की ती इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय घटना समजतात. 4. वृत्तपत्रे भूतकाळातील घटना, युद्धे, नेते आदींची शताब्दी वा 50-75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने लेख वा विशेष पुरवण्या काढतात. अशा वेळी संबंधित घटनेचा भूतकाळ अभ्यासावा लागतो. म्हणून वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज असते. पुढचा प्रश्न आहे, सर्व माध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. 1. याचं उत्तर. एक मुद्दा, दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम असल्याने ऐकत असलेल्या माहितीबरोबरच त्यासंबंधीची चलचित्रे प्रेक्षकांना प्रत्यक्ष पाहायला मिळतात. दूरदर्शन म्हणजे मनोरंजनाचा खजिनाच होय. 2. सामाजिक समस्या, शैक्षणिक, आर्थिक चर्चा, राजकीय घडामोडी, चित्रपट, खेळ अशा जगातील सर्व घडामोडी दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर घरच्या घरी बसून पाहायला मिळतात. तिसरा मुद्दा, खेळाडू, नेते, किल्ले, युद्ध इत्यादी गोष्टींवरील माहितीपट दूरदर्शनवर पाहायला मिळतात. 4. रंगीत संच, रिमोटचा वापर, घटनांचे सजीव दृश्यरूप व प्रत्यक्ष प्रसारण, बातम्या यामुळे दूरदर्शनच्या लोकप्रियतेत वाढ झाली आहे. म्हणून सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन हे अतिशय लोकप्रिय माध्यम आहे.
चौथा प्रश्न, 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. यातला पहिला मुद्दा, वर्तमानपत्रांची उद्दिष्टे स्पष्ट करा. उत्तर, वर्तमानपत्रांची पुढील प्रमुख उद्दिष्टे असतात. 1. स्थानिक, देशांतर्गत आणि जागतिक स्वरूपाच्या दैनंदिन घडामोडी लोकांपर्यंत पोहोचवणे. 2. देशाचा राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक व सामाजिक इतिहास सांगणे. तिसरा मुद्दा, लोकशिक्षण आणि लोकजागृती करून लोकशाहीला बळकट करणे. 4. समाजातील अयोग्य घटनांचा निषेध करणे व समाजातील दुर्बल घटकांची बाजू समाजासमोर मांडणे. पुढचा प्रश्न आहे, आकाशवाणीसाठी इतिहास हा विषय कसा महत्त्वाचा असतो हे स्पष्ट करा. उत्तर, आकाशवाणी स्वातंत्र्य दिनापासून कार्यक्रमापर्यंत सर्व प्रकारचे कार्यक्रम प्रक्षेपित करीत असते. 1. भारताचा स्वातंत्र्य लढा, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांची भाषणे, पुण्यतिथ्या, जयंत्या असे कार्यक्रम सादर करण्यासाठी इतिहासाच्या अभ्यासकांची आवश्यकता असते. ऐतिहासिक घटना, चरित्रे असे कार्यक्रम सादर करताना प्रेक्षकांपर्यंत अचूक माहिती जाण्यासाठी ती इतिहास तज्ज्ञांकडून तपासून घेणे आवश्यक असते. 3. ऐतिहासिक नाटिका सादर करताना पात्रांच्या तोंडची भाषा ऐतिहासिकच असली पाहिजे. 4. राष्ट्रनेत्यांच्या कार्यांवर भाषणे वा कार्यक्रम करण्यासाठी वक्त्यांना इतिहासाचाच आधार घ्यावा लागतो. या सर्व दृष्टीने आकाशवाणीसाठी इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, पुढील उताराचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. उतारा तुम्ही पुस्तकांमधून वाचू शकताय, मी डायरेक्ट उत्तरे सांगतो. पहिला प्रश्न आहे, आकाशवाणी कोणत्या खात्यांतर्गत येते? तर आकाशवाणी आहे जी माहिती व प्रसारण खाते या अंतर्गत येते. दुसरा मुद्दा, IBCचे नामकरण काय झाले? IBC म्हणजे इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी. या खाजगी रेडिओ केंद्राचे ब्रिटिश सरकारने प्रथम इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेस आणि इतिहास कंपनी असे केले व नंतर ऑल इंडिया रेडिओ AIR असे नामकरण केले. 3. विविध भारतीवरून किती भाषा व बोलीभाषांमध्ये कार्यक्रम सादर होतात? तर 24 भाषा आणि बोलीभाषांमध्ये कार्यक्रम सादर होतात. आकाशवाणी हे नाव कसे पडले? ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेवरून ऑल इंडिया रेडिओला आकाशवाणी असे नाव दिले गेले. पुढचा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. बघा, वर्तमानपत्रे, आकाशवाणी आणि दूरदर्शन यांची सुरुवात, पार्श्वभूमी, माहितीचे, कार्यक्रमांचे स्वरूप या सगळे या ठिकाणी मुद्दे आहेत. तर यातला सुरुवातीला आपण सुरुवात बघूयात. बघा, वर्तमानपत्रांची सुरुवात जेम्स ऑगस्टस हिकी याने 29 जानेवारी 1780 रोजी बेंगाल गॅझेट हे इंग्रजी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोलकाता येथे सुरू करून केले. आकाशवाणीची सुरुवात 1924 साली मद्रास म्हणजे चेन्नई येथे इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी हे पहिले खाजगी रेडिओ केंद्र सुरू झाले, याला नंतर आकाशवाणी असे नाव दिले. 15 सप्टेंबर 1959 रोजी भारतात प्रथम दिल्ली दूरदर्शन केंद्र सुरू झाले.
आता माहितीचे आणि कार्यक्रमांचे स्वरूप या संदर्भात जर पाहिलं तर वर्तमानपत्रामध्ये मुख्यतः बातम्या, लेख, अग्रलेख, लोकांची मते, जाहिराती, विविध सदरे असे वृत्तपत्रांचे स्वरूप असते. आकाशवाणीचा जर विचार केला तर विविध मनोरंजनपर, माहितीपर, प्रबोधनपर आणि साहित्यिक मूल्य असणारे कार्यक्रम सादर होतात. आणि दूरदर्शनचा जर विचार केला तर जगभरच्या घटना, विविध मालिका, चित्रपट, गाणी, नैसर्गिक आणि ऐतिहासिक ठिकाणांची माहिती, मुलाखती इत्यादी कार्यक्रम साजरे केले जातात. यामध्ये तिसरा सुद्धा मुद्दा आहे कार्य. वर्तमानपत्रांचं कार्य काय, तर दैनंदिन घटनांच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवणे, लोकजागृती व लोकशिक्षण करणे, माहिती पुरवणे, लोकशाही बळकट करणे, अन्यायाला विरोध करून विकासात्मक कामांना प्रसिद्धी देणे. आकाशवाणीचं काम आहे विविध क्षेत्रातील बातम्या देणे, संगीत, गीत, नाट्यछटा इत्यादी कार्यक्रमांचे मनोरंजन करणे, कार्यक्रमांद्वारे मनोरंजन करणे. तिसरा मुद्दा आहे कार्यक्रमांद्वारे सामाजिक समस्या मांडून लोकशिक्षण करणे. चौथा मुद्दा व्याख्यानांद्वारे, चर्चाद्वारे पर्यावरण, संस्कृती संवर्धनाविषयीचे कार्यक्रम सादर करणे. आणि दूरदर्शनचं वैशिष्ट्य कार्य आहे मनोरंजन करणं, दैनंदिन घटना, माहिती प्रक्षेपित करणे, लोकशिक्षण करणे, समाजोपयोगी उपक्रमांना प्रसिद्धी देणे, सामाजिक समस्यांबाबत व वाईट रूढी परंपरा याविरुद्ध समाज प्रबोधन करणे. तर एकंदरीत मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. आज आपण पाचवं जे प्रकरण आहे त्याचा स्वाध्याय बघितलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.